नवी दिल्ली येथील सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असलेले खटले निकाली काढण्याची संधी पक्षकारांना उपलब्ध झाली आहे. ज्या पक्षकारांना प्रलंबित खटले तडजोडीद्वारे निकाली काढवायचे असतील, अशा पक्षकारकांनी सांगली जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, सांगली येथे संपर्क साधावा, असे आवाहन प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष श्री पी के शर्मा यांनी केले आहे. नवी दिल्ली येथील सर्वोच्च न्यायालयात एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस ते तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस या दरम्यान विशेष लोक अदालत सप्ताह होत आहे. या विशेष लोक अदालतीत सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असलेली प्रकरणे तडजोडीसाठी ठेवली जाणार आहेत. जिल्ह्यातील ज्या पक्षकारांची प्रकरणे सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहेत, ती तडजोडीने मिटवावीत अशी इच्छा असणाऱ्या पक्षकारांची प्रकरणे या विशेष लोक अदालतीत ठेवता येणार आहेत. त्यासाठी सांगली जिल्हा व सत्र न्यायालयाचे प्रमुख जिल्हा न्यायाधीश पी के शर्मा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्वबोलणी बैठक जिल्हा विधी सेवा प्राधिकरण या ठिकाणी घेण्यात येणार आहे. संबंधित पक्षकार प्रत्यक्ष आणि आभासी ऑनलाईन मोड पद्धतीने यात सहभागी होऊ शकतात. तरी अशा पक्षकारांनी जिल्हा न्यायालयाच्या आवारातील जिल्हा विधी सेवा प्राधिकरण या ठिकाणी संपर्क साधावा, असे आवाहन सचिव तथा न्यायाधीश गी ग कांबळे यांनी केले आहे. लोक न्यायालयाच्या माध्यमातून सुलभ, जलद आणि मोफत न्याय मिळतो.